Vasota हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. वासोटा किल्ल्याचा आजूबाजूचा परिसर अगदी प्रसन्न आणि सुंदर आहे. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी या वासोटा किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वासोटा या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, वासोटा हा किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये आहे. हा किल्ला जावळी खोऱ्यातून वाहणाऱ्या कोयना नदीजवळ जंगल भागामध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये वसलेला आहे. वासोटा हा किल्ला वनदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. वासोटा या किल्ल्याची उंची 4267 फूट इतकी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर गुन्हेगारांना कैद करून ठेवण्यासाठी केला जात होता. वासोटा किल्ल्यावरती जात असताना दाट जंगल लागते. दाट जंगलाच्या मध्ये हा किल्ला असल्याने या ठिकाणी अनेक प्रकारचे पक्षी आणि प्राणी पाहायला देखील मिळतात. वासोटा हा किल्ला आपल्याला जीर्ण अवस्थेत पाहायला मिळतो. या किल्ल्यावरती गेल्यावरती या किल्ल्याचा वरचा भाग सपाट आणि अंडाकृती आकाराचा पाहायला मिळतो. वासोटा हा किल्ला जवळपास 6 एकर परिसरात विस्तारलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी जावळीचा भाग जिंकला त्यावेळी अनेक किल्ले महाराजांनी आपल्या ताब्यात घेतले. 6 जून 1660 रोजी महाराजांनी सैन्याच्या हातून ताब्यात घेतलेला हा किल्ला खास करून गुन्हेगारांना कैद करून ठेवण्यासाठी वापरला जात होता. इसवी सन 1706मध्ये हा किल्ला ताईतिलांच्या हाती गेला. पुढे इसवी सन 1730मध्ये ताईतिलांचा पराभव करून बाप्पू गोखले यांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. वासोटा किल्ल्यावरती पाहण्यासारखे अनेक असे ठिकाणे आहेत. या किल्ल्यावर आपल्याला बाबूकडा, महादेव मंदिर, वाडा, चंद्रकाईचे मंदिर अशा अनेक ठिकाणांना भेट देता येईल. खुसापूर हे गाव या किल्ल्याच्या सर्वात जवळचे गाव आहे. वासोटा हा किल्ला पुणे शहरापासून 110 किलोमीटर अंतरावर आहे.